संक्रांत म्हटलं की आले तिळाचे लाडू, तेही योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीत, योग्य पाकात. कितीही लाडू करा, कुठेही बिघडणार नाही. अगदी शेवटचा लाडू करेपर्यंत हे मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. चला तर पाहूया टिप्स सहित संपूर्ण रेसिपी. आता इथे आपण 50 ग्राम घेतले शेंगदाणे, ते व्यवस्थित भाजून सालं काढून मिक्सरमध्ये आपल्याला दाटसर असे वाटून घ्यायचे. त्यानंतर आपण तीळ घेतलेत, पॉलिश अनपॉलिश कोणतेही तुम्ही घेऊ शकता. इथे मी पाव किलो तीळ घेतलेत म्हणजे 250 ग्राम आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे. तिळांचा आवाज तडतड असा आला की समजायचं तीळ भाजून झाले. थोडेसेच आपल्याला भाजायचे, जास्त भाजायचे नाहीत. त्यानंतर एक छोटा चमचा मी तूप घेतले. तूप घातल्याने पाक आपला परफेक्ट होतो आणि कुठेही ते चिकटपणा जास्त राहत नाही आणि लाडू आपले कुरकुरीत होतात. आणि इथे मी चिक्कीचा गूळ घेतलाय, तो घेतलाय पाव किलो म्हणजे 250 ग्राम. आणि आपल्याला योग्य प्रमाणात आता इथे पाक करायचा आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, साधारण 2.5 चमचे मोठे पाणी घातलेलं आहे. आणि आपण आता हे पाक तयार करून घेणार आहोत. आता पाक करते वेळी आपल्याला चेक करायचा आहे मधीच आपला पाक रेडी आहे की नाही, व्यवस्थित झालाय. त्यासाठी मी वाटीत पाणी घेतलंय आणि असा पाक टाकायचा आहे आणि चेक करायचा आहे. 2 सेकंदासाठी आपण थंड करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पाक कळेल परफेक्ट झालाय की नाही तो. बघा, हा पाक आता चिवट झालेला आहे. अशा वेळी जर समजा तुम्ही पाकात जर तीळ टाकले तर तुमचे लाडू चिकट होणार, कुरकुरीत होणार नाही. हे बघा, असा आपल्याला पाक तयार झालेला नाही. आपण पुन्हा 2 ते 3 मिनिटं पुन्हा पाक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. पुन्हा आता आपण चेक करू आपला पाक झालाय की नाही ते. असं पाण्यात टाकून बघायचं आहे, जेणेकरून आपल्याला कळेल परफेक्ट आपला पाक झालाय की नाही ते. 2 सेकंदासाठी, 2 ते 3 सेकंदासाठी आपण थंड करून घेऊ. आता आपण पुन्हा चेक करू हाताने. गोळी अशी घट्ट बनली पाहिजे, जेणेकरून ती आपण समजा भांड्यात वगैरे टाकली तर त्याचा आवाज आला पाहिजे. तोही तुम्हाला मी दाखवते. आता हा परफेक्ट आपला झालेला आहे. हा बघा, असा आवाज झाला पाहिजे. त्यानंतर वेलची पावडर टाकले 2 छोटे चमचे, शेंगदाण्याचं कूट आणि आपले तीळ. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. असं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित करायचंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटचं लाडू करेपर्यंत आपला हा मिश्रण आहे ते कुठेही आपलं घट्ट होत नाही. त्यासाठी मी घेतलेलं आहे बघा, इथे गरम करून पाणी घेतलेलं आहे. हे उकळतं पाणी घेतलेलं आहे टोपात. त्यावर आपण कढी ठेवणार आहोत, जेणेकरून आपला हा पाक आहे तो गरम राहील. हे पूर्ण मिश्रण आहे जे आपलं लाडवाचं ते कुठेही आपलं घट्ट होणार नाही आणि हाताला चटके लागू नये म्हणून मी असं पाणी लावणार आहे, जेणेकरून तुम्ही किती वेळ हातात जर आपण लाडू ठेवला तरी कुठेही आपल्याला चटका लागत नाही. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर इथे आपण चमचा घेतलेला आहे, तुम्ही मोठा चमचा नॉर्मल चमचा येतो तो घेतला तरी चालेल. असे योग्य प्रमाणात तुम्हाला जर बनवायचे असेल, विकायचे वगैरे असेल तर तुम्ही असे प्रमाणात बनवू शकता. घरी खायचे असेल तर तुम्ही छोटी मोठी साईज केली तरी चालेल. बरं, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तसं प्रमाणात घेऊन तुम्ही पटापट लाडू करू शकता. योग्य प्रमाणात योग्य साईजमध्ये असे लाडू तुम्ही करू शकता. त्यानंतर असं नॉर्मल चमच्याने घेतलं तरी चालेल. घरी बनवायचे असेल तर नॉर्मल चमचा घ्या आणि त्याने केले तरी चालेल. असे पटापट लाडू होतात, कुठे टाइम लागत नाही. भले तुम्ही कितीही लाडू करा, हाताला चटकेही लागत नाही. पाणी लावल्यामुळे हाताला चटके लागत नाही. नक्की ट्राय करून बघा. बघा आपले पटापट परफेक्ट असे लाडू तयार होतात ते बघा. आणि आता हे शेवटचं उरलेलं मिश्रण तेही दाखवते. मधीत मधीत थोड्या वेळाने ते पाणी लावा हाताला, जेणेकरून चटके लागणार नाही. हे बघा पटापट आपले लाडू तयार होतात. कुठेही मिश्रण बघा अजिबात घट्ट झालेलं नाही आणि ते जरा पण मिश्रण जे लाडवाचं आहे ते वाया जात नाही. जी लोक लाडवाचा व्यवसाय वगैरे करायचा असेल, म्हणजे त्यांना बिझनेस करायचा असेल किंवा कोणाला द्यायचे असतील करून, तर ही परफेक्ट आयडिया आहे, जेणेकरून हे मिश्रण वाया पण जाणार नाही आणि घट्टही होत नाही. पटापट असं तुम्ही लाडू करू शकता. बघा झटपट लाडू होतात. तुम्हाला जसे आवडतील तसे लाडू करा आणि लाडू केलात तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा शेवटचा लाडू करेपर्यंत आपलं मिश्रण कुठेही घट्ट झालेलं नाही. हे बघा शेवटचा लाडू झालेला आहे आपला आणि कुठेही थोडंही आपलं मिश्रण वाया गेलेलं नाही आणि घट्टही झालेलं नाही. कसे लाडू वाटतायत ते कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. हे आता जे पाणी आहे ते आपण या कढईमध्ये ओतणार आहोत, जेणेकरून ही कढई साफ होईल आणि पाणी आपलं जे गरम केलेलं आहे ते वायाही जाणार नाही. हे बघा, जेणेकरून माहित आहे जेव्हा आपण सर्व पदार्थ करतो ते मोठा प्रॉब्लेम असतो भांडी घासण्याचा. हा तोही प्रॉब्लेम मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून पटकन ही कढई साफ होईल. गरम पाणी घातल्यामुळे ही कढईचा जो गूळ असतो पाक तो लगेच वितळतो, साईडने जे चिकटलेलं असतं आणि आपली कढई लगेच साफ होते. बघा लगेच आपली कढई साफ झालेली आहे. आता ही तुम्ही साबणाने किंवा लिक्विडने जी तुम्ही वापरत असाल त्यांनी घासून क्लीन करा. झालं, झटपट आपली भांडी घासून लगेच होतात. हे बघा आता ही कढई आपण आपली पूर्ण क्लीन झालेली आहे आणि चमचेही क्लीन झालेले आहेत. चला आता मी तुम्हाला लाडू दाखवते. हे बघा आपले परफेक्ट योग्य प्रमाणाचे हे लाडू झालेले आहे. ह्या प्रमाणात आपले जवळजवळ 70 ते 72 लाडू होतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसंच हसत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. Bye bye family.